काय कोल्हापूरकर म्हणून काय वाटतं?
कोल्हापूरकर म्हणून मला आज अतिशय वाईट ह्या गोष्टीचं वाटते की माननीय शिंदे साहेब हे आता शिवाजी महाराजांपेक्षा मोठे झाले आहेत. काल शिंदे साहेबांबद्दल त्या कमरानं कोणी काहीतरी कविता म्हणली, त्यानं अपमान केला म्हणून पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक गावागावात निषेध झाला. पण या कोरटकरनं अक्षरशः आमच्या महाराजांचा बाप बदलायचा प्रयत्न केला. Who is the biological father of Shivaji Maharaj असं विचारायचं धाडस त्यांनी केलं. जी यांची जी पहिल्यापासून रीती राहिली आहे, जो कोण थोर आहे, महान आहे, तो आमचा आहे, आमचा नसला तर त्याला आम्ही शिकवलाय. आणि हे जे पुसून काढायचं काम एवढे वर्ष आपल्या सगळ्या बहुजन इतिहासकारांनी केलं आहे, ते परत मातीत मिळवायचं काम हे कोरटकरनं त्या कॉलमध्ये केलं. ह्याच्या मनातली विष सगळं ही जी मळमळ बाहेर आल्या आणि या रांडजाला एवढ्या लेवलची प्रोटेक्शन द्यायची काही गरज नाही.
आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला कोल्हापुरी हातामध्ये चपला घेऊन हे शिवप्रेमी या ठिकाणाहून हलायला तयार नाही. तुम्ही हलणार आहेत का इथून?
आम्ही जे बोललोय, खरं तर आमचा इतका संताप झालेला आहे, ह्याला आमच्या ताब्यात द्यावं. पोलीस प्रशासनाने एक अर्धा तास ह्याला आमच्या ताब्यात द्या.